हॅलो. हां, इकडे पाला नाही आज, इकडे आणायला ती जातात. तिकडे दोन, तिकडे एक, तीन आहेत. काय पैसे मागायचं काय? या यायच्या 7 हात आहेत. 7.
नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण जी माहिती बघणार आहोत तर ती माहिती आहे, इथे ही वनस्पती आहे बघा. तर या वनस्पतीविषयी, तर या वनस्पतीचं नाव आहे हे उंदीरकाणी आहे आणि ही साधारण ओलसर जमिनीत उगवते. इथे ही पाण्या दिलेली जमीन असल्यामुळे इथे बघा हे अशी पूर्ण जी दिसत आहे भाजी हिरवळ, ही उंदीरकाणी आहे. तर या वनस्पतीची आपण व्यवस्थित ओळख करून घेऊया. तर याचं जे पान आहे हे असं छोटंसं देठ असतं याला, आणि हे जमिनीला धरून असं पसरत जाते आणि पसरत गेल्यामुळे याला जिथं जिथं ही पसरते तिथं ते स्वतःचं असं मूळ तयार करते. हे असं याला मुळं आहेत बघा, प्रत्येक ठिकाणी ही असं वाढली की त्याला खाली याच्या देठ पानाच्या खाली असं जिथं देठ असतं आणि या देठाच्या खाली लगे मूळ तयार होतं, त्यामुळे हे जमिनीला अशी पसरट वाढते. आणि याचं जे पानाचं वरचा भाग आहे असं कडा, ते साधारण छोटं थोडंसं असं गुलाबी रंगाचे आहे आणि याचं जे हे देठ आहे असं हे संपूर्ण हे सुद्धा गुलाबी रंगाचं आहे. तर याच्या आज आपण औषधी उपयोग बघणार आहोत. ही गुणाने थोडीशी उष्ण असे आहे आणि याला उंदराच्या कानासारखी असे याची डिझाईन आहे, त्यामुळे याला उंदीरकाणी असं नाव आहे. तर उंदीर जर चावला असेल तर त्यावेळेसुद्धा याचा उपयोग होतो आपल्याला. ज्वरामध्ये म्हणजे शरीराचा तापमान जास्त वाढलेला असेल किंवा ताप येणे असं म्हणतो याला, तर त्यावेळेस काय करायचं, या उंदीरकाणीच्या पानाचा रस काढायचा आणि 4 चमचे मध घ्यायचा आणि 1 चमचे या पानाचा रस, आणि हे जर पिण्यासाठी दिलं तर जो ताप आलेला असतो हा खूप लवकर उतरण्यास मदत होते. असा याचा एक चांगला उपयोग आहे. ज्या व्यक्तींना मुतखड्याचा त्रास आहे किंवा वीर्यस्राव होतो अशा व्यक्तींसाठी ही भाजी एक वरदान आहे. तर याची जर भाजी सतत खात राहिलं तर ही दोन्ही गोष्टीसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे.
तसेच याचा आणखीन दुसरा उपयोग म्हणजे अपस्मार किंवा घुरे किंवा फेफरे असं म्हणतो, तर त्यावेळेस सुद्धा याचा चांगला उपयोग होतो. तर त्यावेळेस याचे पानं हे वाळवायचे आणि त्याचं वाळवून चूर्ण करायचं आणि ते नाकात असं थोडंसं ओढायचं, जसं तपकीर वगैरे ओढतात तसं हे ओढायचं, त्यामुळे शिंका येतात आणि हा आजार लवकर दूर होतो. असा सुद्धा याचा एक चांगला उपयोग आहे. समजा जर कान फुटला किंवा कानाचा काय आजार असेल, कान दुखत असेल तर त्यावेळेससुद्धा याचा खूप चांगला उपयोग होतो. या पानांचा रस काढायचा आणि जो कान दुखत असेल त्या कानात साधारण 2 ते 3 थेंब टाकायचा. यामुळे आपले कानाचा जो त्रास होणार आहे हा खूप लवकर कमी होतो. काही कारणाने मार वगैरे लागून म्हणजे सूज असेल, मुरगळ असेल हात पाय आणि तिथं सूज आली असेल तर त्यावेळेसुद्धा याचा त्या सुजेसाठी खूप चांगला उपयोग होतो. काय करायचं, जवसाचं पीठ आणि याच्या मुळ्या ज्या असतात याचे हे दोन्ही हे पानं काढून टाकायचे आणि हे बाकीचं हे मुळे आहेत, तर याचं हे मिश्रण एकत्र करायचं आणि जिथं ते सूज आलेली असेल हातावर किंवा पायावर ज्या ठिकाणी आपल्याला सूज आलेली असेल तर त्यावेळेस हे जे मिश्रण जे आहे त्याच्यावर असा लेप लावायचा आणि त्याचा जर लेप लावला तर खूप चांगला याचा परिणाम होतो आणि सूज जी आलेली आहे ती लवकर उतरते. तर असे याचे खूप चांगले उपयोग आहेत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. धन्यवाद.